Majha Solapur news channel.
महामार्गावर चालत्या मालट्रकमधील किमती मालाची धाडसी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील चौघांना पोलिसांनी आज दिनांक वीस रोजी अटक केली. ही चोरी आठ फेब्रुवारीला पहाटे तीनच्या सुमारास वरवडे, तालुका माढा हद्दीत झाली होती. टेंभुर्णी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मुद्देमालासह चौघांना जेरबंद केले. या प्रकरणी जिंदावली भोंगळे, वय बत्तीस, राहणार आझाद चौक, लोहारा, जिल्हा उस्मानाबाद यांनी फिर्याद टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या टोळीकडून केबल वायरचे बंडल, एक आयशर टेम्पो, एक टाटा कंपनीचा लहान टेम्पो व साबणाचे बॉक्स असा वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जिंदावली भोंगळे हे मालवाहतुकीचा व्यवसाय करतात. पुणे येथील कंपनीतून किमती केबल वायरचे बंडल असलेला माल त्यांनी विजयवाडा, आंध्र प्रदेश येथे पोहोच करायचा होता. आपल्या मालट्रकमधून हा माल घेऊन जात असताना वरवडे गावच्या हद्दीत आले. यावेळी आंतरराज्य टोळीने डाव्या बाजूने हेडलाईट बंद करून आयशर टेम्पो ट्रकच्या अगदी जवळ नेला व ट्रकमधील ताडपत्री फाडून ट्रकमधील माल प्रवासादरम्यान ट्रकमध्ये भरत धाडसी चोरी केली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.